नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे prafulla maske YouTube चॅनलमध्ये. दिल से क्रिकेट. दिल से क्रिकेट म्हणजे क्रिकेट जगतामधील चालू घडामोडींवरती घेतला गेलेला आढावा. मित्रांनो, सोशल मीडिया सोशल मीडिया हा सध्याच्या जगाचा अविभाज्य असा घटक झालेला आहे. व्हॉट्सअप, यूट्यूब ह्या सगळ्या गोष्टींशिवाय माणूस आता राहू शकत नाही सध्या मित्रांनो. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर मोबाईल हा माणसाच्या सध्याच्या आयुष्याचा अविभाज्य असा घटक झालेला आहे. पण हे मोबाईल वापरणं किती घातक आहे हे शास्त्रज्ञांनी याआधीच पटवून दिलेलं आहे किंवा शास्त्रज्ञ ते आपल्या आपल्या परीने पटवून देत आहेत. पण या जगामध्ये काही माणसं अशी आहेत जी ह्या मोबाईलशिवाय राहू शकतात मित्रांनो, किंवा त्यांच्या मते मोबाईलला झिरो किंमत आहे, सोशल मीडियाला झिरो की झिरो किंमत आहे. आणि त्यामधील एक माणूस म्हणजे महेंद्रसिंग धोनी. आता महेंद्रसिंग धोनी किती ग्रेट आहे हे मी माझ्या शब्दात सांगण्याची आवश्यकता नाही आहे, हे साऱ्या दुनियेला माहीत आहे. पण महेंद्रसिंग धोनीच्या व्यक्तिमत्वाचा हा एक पैलू तुमच्यासमोर आणणं आज मला आवश्यक वाटलं, त्यामुळं मी या पैलूवरती बोलत आहे. आणि तो पैलू म्हणजे सोशल मीडियापासून, मोबाईलपासून दूर राहणं. क्रिकेट जगतामधून आतापर्यंत तुम्ही खूप वेळा ऐकलं असेल, महेंद्रसिंग धोनी कोणाचा फोन उचलत नाही. आणि ते खूप साऱ्या प्लेयर्सचा, त्यांच्या टीममधून खेळणाऱ्या देखील प्लेयर्सचा, त्याच्यानंतर ते सोशल मीडियापासून खूप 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 लांब असतात. त्यांची ट्विटरवरती कधीतरी एखादी पोस्ट येते दोन ते तीन वर्षातून. महेंद्रसिंग धोनींना याबद्दल पत्रकारांनी विचारलं की तुम्ही असं कसं काय वागू शकता या जगामध्ये, तर त्यांनी याला खूप छान उत्तर दिलं. त्यांनी सांगितलं की मी प्रयत्न करतोय स-, सर्वांसोबत जाण्याचा, पण ते मला जमत नाही. <laughs> खूप छान उत्तर दिलेलं आहे महेंद्रसिंग धोनींनी. जे हे जे गॅजेट्स आहेत यांचा प्रभाव आपल्यावरती पडलेला आहे मित्रांनो. आपण या गॅजेट्सच्या अधीन झालेलो आहोत. खरे तर ते आपल्या हातामध्ये असतात, तसं नाही आहे, तर त्यांच्या हातामध्ये आपण आहोत. विचार करा मित्रांनो, हे थोडंसं विचार करणाऱ्या करण्या करायला लावणारी गोष्ट आहे. माणसाने मोबाईल तयार केलेला आहे, मोबाईलने माणूस नाही तयार केला मित्रांनो. ही गोष्ट आपण विसरता कामा नये. महेंद्रसिंग धोनी याबद्दलचे खूप मोठे उदाहरण आहेत आणि मीही माझ्या आयुष्यामध्ये त्यांना खूप मोठा आदर्श मानतो माझा, ते याच कारणांमुळे, त्यांच्याकडे असणाऱ्या या खूप साऱ्या क्वालिटीजमुळे. तर मी आता तुम्हाला महेंद्रसिंग धोनींचा हा एक इंटरव्ह्यूचा व्हिडिओ दाखवतो, त्यावरून तुम्हाला हे खूप मोठ्या प्रमाणात स्पष्ट होईल आणि कळेल की हे गॅजेट्स आणि मोबाईल्स खरंच इम्पॉर्टंट आहेत का आपल्या आयुष्यामध्ये. This video friends.
आप इंस्टाग्राम पे एंड सोशल मीडिया पे बहुत ही कम एक्टिव हो, तो एनी पर्टिकुलर रीजन की ऐसा है?
मैं बहुत ज़्यादा सोशल मीडिया में नहीं हूँ, I don't know why. In between कोशिश भी करता हूँ बट वापस घूम फिर के वैसा ही हो जाता हूँ जैसा हूँ। बट कोशिश कर रहा हूँ कि आने वाले समय में थोड़ा ज़्यादा पोस्ट करूँ, you know कुछ नई चीज़ें अपने बारे में पोस्ट करूँ। So I won't promise, but मैं कोशिश कर रहा हूँ। अभी तक रिजल्ट नहीं आया है, बट एक प्रोसेस बना के कोशिश करूँगा कि वो प्रोसेस को फॉलो करूँ।